तुमचं बोलणं छान आहे, तुम्ही लोकांशी छान बोलतात आणि बोललंच पाहिजे मित्र. शिंदे ब्रँड दादा, तुमच्यासारखी लोकं मिळवायची म्हणजे काय नाही. मी मगाशी बोललो शिंदे ब्रँड दादा की मी माणसं कमवली, हो पैसा गमवला पण माणसं कमवली. पण काय काय लोकांनी माणसं गमवली आणि पैसा कमवला. त्यांना त्यांचा चॅनल महत्त्वाचा वाटला, त्यांना त्यांचं प्रेस्टीज महत्त्वाचं वाटलं. आणि मी अशा लोकांना सांगत होतो की जेव्हा तुमचा चॅनल मोनो होतो, जेव्हा तुमचा चॅनल तुमचा व्हिडिओज चालतात, जेव्हा तुम्हाला प्रसिद्धी मिळते, जेव्हा तुम्ही फेमस होतात, तर तुमचे पाय जमिनीवर ठेवा. असे काही लोकांनी माझं ऐकलं नाहीत, हवेत गेलेत. कुठली वस्तू हवेत गेलेली खाली येते. हो, न्यूटन लॉ आहे, हो न्यूटनचं लॉ आहे बघा. ॲपल झाडावरून ॲपल पडला की खाली येतो. हवेत गेला, तुमचा चॅनल मोठा झाला की तुम्हाला असं वाटतं तुम्ही मोठे स्टार झालात, यूट्यूब रील स्टार झाला असं वाटतं. पण तसं समजू नका. गर्वाचे घर नेहमी खाली असते. मग अशी आमच्या सोनूताई म्हणाल्या, गर्वाचे घर नेहमी खाली असते. तेव्हा गुब्बारा जो रहता है वो हवे में जाता है. फुगा जो असतो तो हवेत जातो आणि फुगा फोडला की तिथली हवा निघून जाते. हो, जेव्हा टायरमध्ये हवा आहे तोपर्यंत तुमची गाडी चालणार. एकदा टायर तुमचा पंक्चर झाला, टायरमधली हवा गेली की कमी होतं. असंच बऱ्याच यूट्यूबरच्या बाबतीत झालेलं आहे. आपल्या बाबतीत पण तसं झालं होतं, पण आपण तसं काय हवेत नव्हतं गेलो. आपल्याला यूट्यूबने रियूज कंटेंट दिला होता, पण आपण त्याच्यावर मात केली, आपण जिद्दीने लढलो आणि आपण खूप मेहनत घेतली. 2 महिने लांब लांब जाऊन लाईव्ह घेतले, UPला जाऊन लाईव्ह घेतले, शेतामध्ये जाऊन लाईव्ह घेतले. आमच्या दादांनी पण खूप सहकार्य केलं मला. ताईदादांचे पण आम्ही खूप आभारी आहोत. आमचे शेतकरी दादा आहेत, त्यांचे पण खूप आभारी आहोत. त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं आणि एकमेकांना आम्ही सपोर्ट केलेला आहे. एकमेकांना पण आम्ही सपोर्ट करत राहू याच्या पुढेही, असं काय नाही. आणि एकामेकांना सपोर्ट करत राहा. आम्ही शिंदे ब्रँड दादांना पण मी जेव्हा गावाकडे होतो तेव्हा मी रात्री शेकोटी करत होतो, तेव्हा मी त्यांचे 1000 सबस्क्रायबर होणार होते, तेव्हा मी त्यांचा 985चा सबस्क्रायबर आहे मी. आज बघा शिंदे दादांचे बघा आज 25K subscriber होतील थोड्याच दिवसात. आणि त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही काकांबरोबर याल काय दिवसात, कारण की माझा चॅनल 6 महिने मागं पडला होता. त्यामुळं 6 महिन्यापूर्वी ज्यांनी चॅनल चालू केले होते ते पुढं गेलेले आहेत, पुढं जात आहेत. आणि मला आनंद वाटतो की काही लोकं आणि जायलाच पाहिजे पुढे, कारण की तुम्ही यंग आहात. मी तुमच्यापेक्षा डबल एजनी आहे, त्यामुळं तेवढा फरक राहणारच आहे. तेवढा विचार करा. शिंदे ब्रँड दादा, खूप खूप अभिनंदन तुम्हाला. तुमचे लवकरात लवकर 25K व्हावं हेच आमच्या श्री स्वामी चरणी प्रार्थना आहे. तुम्ही ऐकत असाल तर मी बोलतोय, <laughs> मला फक्त मेसेज करा. बरोबर काका? <laughs> हो, भरपूर मेहनत घेतलेली आहे. शिंदे ब्रँड दादा ऐकत असेल तर म्हणा बरोबर काका, ओके काका. मी आता लाईव्ह कंक्लूड करत आहे.
धन्यवाद काका, ऐकतो मी. हो हो, कारण मी आता चेहरा माझा हे काय म्हणतात त्याला, मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे, त्यामुळं मला ते तेवढी वायर नाही आहे हातात, म्हणून मी असा मोबाईल हे ऑफ स्क्रीन ठेवलेला आहे. आमचे जय भवानी म्हणून दुकान आहे, ते का का कर्नाटकमधनं आहेत. त्यांचा मी आता लाईव्हवर फोटो काढला आणि तोच आता ठेवलेला आहे. मी मोबाईल चार्जिंग करत आता माझी वायर तुटली काल. हो, आता आता बँकेत जाऊन पैसे काढणार आहे आणि वायर घेणार आहे. कारण एका एका यूट्यूबरला जर चॅनल सक्सेस करायचा असेल तर त्याचा मोबाईल चांगला पाहिजे, त्याकडं स्टँड चांगला पाहिजे, त्याच्याकडे चार्जर पाहिजे, बॅकअप पाहिजे, माईक पाहिजे, सगळ्या वस्तू लागतात. आणि यूट्यूबवर सहजासहज पैसा मिळत नाही, तुम्हाला कष्ट करायला लागतात, तुम्हाला घरच्यांबरोबर राहावं लागतं आणि काहींना फॅमिलीचा सपोर्ट मिळतो, काहींना मिळत नाही. माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे. मला सपोर्ट जाऊ दे आता काय बोलायचं नाही. म्हणजे ज्यांच्याकडनं मिळाला त्यांच्याकडनं मिळाला, ज्यांच्याकडनं नाही मिळाला, ज्यांच्याकडनं अपेक्षा होती त्यांच्यासाठी मी एवढी धडपड केली, त्यांच्यासाठी एवढं धावपळ केली, अशा लोकांनी सपोर्ट काढून घेतलेला आहे. काय हरकत नाही आपल्याला, जरी एकाने जर सपोर्ट काढला, तू एक गेला तर चार येतात. तसं माझ्या बाबतीत झालं, एक गेला तर चार आलेले आहेत. पण तो एक गेलेला पण आपण विसरलेलो नाही. तर एक एक जणांची पण आपण मनामध्ये आठवण आहे आपल्या, आपण त्याच्याबद्दल चांगलं बोलत राहणारच आहे. असे बस एक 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 करत करत असे अनेक जणं आहेत. अनेक जणांना काकांकडनं धन्यवाद, काकांकडनं सलाम. तुम्हाला पण शिंदे ब्रँड दादा, तुम्हाला पण सल्यूट, धन्यवाद. तुम्ही पण काकांकडनं मोटिवेट झालात, काकांचे व्हिडिओज पाहतात, काकांकडनं बऱ्याच जणांनी काकांचे बघून चॅनल काढलेले आहेत. मी नाव सांगत नाही, बऱ्याचशा महिला आहेत त्यांच्या लाईव्हमध्ये सांगत असतात की काकांच्या व्हिडिओ बघून आम्ही काढले आहेत, काकांचे व्हिडिओ बघून आमच्या मिस्टरांनी काम केले, काकांचे काकांचे व्हिडिओ बघून आम्हाला मोटिवेट मिळतं. काका आत्ता पण एक दादा आलते, ते म्हणले ह्या वयामध्ये तुमचं किती जोश आहे, एखादा आजारी पडलेला माणूस उठून बसेल, एखादा दुःखी माणूस सुखी होईल. हो, आपल्याला दुःखी माणसं सुखी करायची.